तर शिवसेना आधी उद्धव ठाकरे यांना सोडण्यामागचा नेमका निर्णय का घेण्यात आला याच्यामध्ये काय कारण होती खरं म्हणजे मी सर्वप्रथम जामनेर तालुका शिवसेनेच्या असंख्य कार्यकर्त्यांची मी माफी मागतो पक्ष सोडणं हा शिवसेना सोडणं म्हणजे जॉईन केल्यापेक्षाही त्यांना सोडताना मला खरोखर मनापासून दुःख होतंय शिवसेना सोडणं म्हणण्यापेक्षा मी जॉईन ज्यावेळेस झालो त्यावेळेससुद्धा मी असं अकस्मातच माझी एंट्री झाली होती नेमके उद्धव साहेबांचा ज्या टायमाला राजीनामा दिला आणि ज्या टायमाला त्यांची जी एंट्री होती आणि कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी जी भूमिका पार पाडली होती तर त्या भूमिकेला मी खरोखर मनापासून एक आत्म त्यांचं आत्मचिंतन केलं की हा सर्वसामान्य माणूस जो आहे ह्या शिवसेनेच्या माध्यमातून महाराष्ट्राला एक कुटुंब प्रमुख म्हणून एक नवी उपमा देऊन ते पालकतत्व स्वीकारतो आणि जबाबदारी त्या कोरोना पिरियडमध्ये पार पाडतो आणि आपल्यासारख्या सुज्ञ माणसांना अशा माणसाच्या पाठीमागे राहायचं जिथं कोणामागे राहायचं अशी परिस्थिती असताना मी त्यावेळेस असाच निर्णय घेतला आणि शिवसेनेबरोबर राहिले ज्या दिवशी मी शिवसेनेत एंट्री केली त्या टायमाला जामनेर तालुक्याचे डॉक्टर मनोहर पाटील असतील जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत यांच्या माध्यमातून मी संजय साहेब यांच्या यांची एंट्री केली आणि संजय सावंत ही जी व्यक्ती आहे ही खरोखर कर मनापासून खूप चांगली आणि शिवसेनाला एक चांगली व्यक्ती म्हणून त्यांनी मला खूप मोठी संधी दिली आणि जामनेर तालुका प्रमुख म्हणून नियुक्ती केली जामनेर तालुक्यामध्ये ज्या टायमाला मी शिवसेनामध्ये आलो होतो त्या टायमाला इथं शिवसैनिक म्हणून असंख्य कार्यकर्ते होते पण त्यांना एका लाईनमध्ये किंवा एक संघटन म्हणून जी बांधण्याची जबाबदारी जी माझ्यावर दिली ती मी पार पाडली ज्या ज्यावेळेस निवडणुका झाल्या असतील मार्केट कमिटीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला दोन जागा घेतल्या होत्या त्यावेळेसुद्धा तिथं भगवा पडक नाही इतकी ताकद जी निर्माण केलेली होती आम्ही केलेली होती आणि त्यानंतरच्या दोन तीन निवडणुकांमध्ये जे शिवसेना महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक तालुका प्रमुख म्हणून माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाच्या भरवश्यावर मी एक युती म्हणून मध्ये एक घटक म्हणून एक चांगली भूमिका पार पाडली पण वस्तुस्थिती अशी आहे की मला हे विसरता येणार नाही मी किंवा माझं परिवार किंवा माझं संघटन जे आहे हे काँग्रेस विचाराचं होतं आणि ज्या टायमाला मी पहिल्यापासून काँग्रेसमध्ये असताना मी फक्त तालुकाध्यक्ष होतो त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ज्या टायमाला पार्टीशन ज्या टायमाला मार्केट कमिटीचे संचालक होतो दोन हजार एकमध्ये मी मार्केट कमिटीचा सभापती झालो त्याच्यानंतर दोन हजार चारपासून तर दोन हजार आठपर्यंत राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष होतो आणि हे कामकाज करत असताना त्यावेळेसचे आमचे लोकनेते ईशोर बाबूजीजी नेतृत्व मी मार्गदर्शनाखाली आणि दिगंबर केशव पाटील यांच्या नेतृत्वात मी काम करत असताना अजितदादांपर्यंत ज्यावेळेस मी मला संधी मिळाली त्यावेळेस आर आर पाटील असतील जयंत पाटील असतील आर आर पाटील असतील दिलीप वळसे पाटील असतील विजयकुमार गावित होते त्या टायमाला पालकमंत्री अशन मुस्लिम साहेब पालकमंत्री होते सुभाष ठाकरे साहेब पालकमंत्री होते तर या असे अनेक पालकमंत्र्यांच्या माध्यमातून मला काम करण्याची संधी दिली ज्या ज्यावेळेस मी मंत्रालयात गेलो असेल त्या त्या टाईम मला अजितदादांकडे ज्या जेळेस तुमकडे सध्या काम असलं तर अजितदादा नुसतं नजरेनं पाहिल्याबरोबर विचारायची कारण बाबा तू कसं काय आला आणि अशा पद्धतीने त्या माणसानं मला प्रेम दिलेलं होतं आणि दरम्यान मी ह्याच हिच्यातून मी शिवसेनेत प्रवेश केला पण त्याच्यानंतर आजची जी परिस्थिती ही अचानक होती एक दोन तीन महिन्यापूर्वी अचानक मला मंत्रालयात काम पडलं आणि एक कामानिमित्त मी ज्या टायमाला म्हटलं चला अजितदाद्याकडे का नाही पाहू ग पण अजितदा ज्यावेळेस एवढ्या गर्दी पाच पन्नास लोकांच्या नजरेतून मला नजर झाली दादा म्हणलं इकडे कसं काय तर दादा असं असं काम आहे तर त्यांनी ठरव ज्या संबंधित अधिकाऱ्यांना मला अधिकाऱ्यांकडे मला पाठवलं आणि ते काम काही क्षणात माझं झालं तर हे काम करण्याची धमक जी आहे ती आपल्या नेत्यात आहे आणि मी ते पाहिलं आणि मी पुन्हा असं ठरवलं की बा आपण राष्ट्रवादीत जायला काही हरकत नाही आणि दादांचं जे आहे की जे कर्तृत्व की इकडे मी एका एक बाजूनं पाहिलं खरं म्हणजे माझी द्विधा मनस्थिती होती शिवसेनेमध्ये ज्यावेळेस पाहिलं तर त्या उद्धव उद्धवसाहेबाचं एक नेतृत्व मी पाहिलं होतं म्हणून त्यांच्या कामाच्या पद्धतीला आणि भावनिक माणूस म्हणून मी आत्मसात केलं होतं पण आजची परिस्थिती जी पाहिली ती एक धडाकेदार जो माणूस आहे जो पहिल्यापासून आपण एक युवक आज नेतृत्व करत असताना त्यांच्याबद्दल मला पहिल्यापासून अट्रॅक्शन होतं आणि तो माणूस होता स्वतःचा पक्ष चालवतो आहे त्याची क्षमता आहे आणि एक महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची त्या माणसाची क्षमता आहे ते तर त्यांच्या पाठीमागेने उभं राह राहायला पाहिजे म्हणून मी हा अचानक निर्णय घेतलेला आहे आणि मागच्या आता परवाच्या दिवशी मी मुंबईला जाऊन दादांच्या नेतृत्वामध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गटामध्ये मी प्रवेश केलेला आहे आ, सर खर तर स्थानिक विरोधकांना तुम्ही काय सांगू म्हणजे सांगू इच्छिताल किंवा जो विरोधक मजबूत हवा जमलेला तसा विरोधक मजबूत दिसत नाही तर त्यांना तुम्ही का नेमकं काय आवाहन करू इच्छिता किंवा काय सांगू इच्छित वस्तुस्थिती अशी की इथं जे आपण म्हणताय की विरोधक दिसत नाही पण विरोधक हा इथं आहे विरोधकांनी आतापर्यंत त्याची बाजू मांडलेलीच आहे मी सुद्धा मागच्या इथं येणाऱ्या विधानसभेमध्ये एक विरोधक म्हणून किंवा तालुक्याचे जे जे काही प्रश्न असतील ते ते प्रश्न आम्ही आमच्या भाषणातून किंमत आमच्या वक्तवातून आम्ही मांडले पण जे अपेक्षित असतं ते मध्ये इथं आज मिळालेलं नाही मी आज जरी राष्ट्रवादीचा घटक असलो आणि तर बा महाविकास आघाडी आपलं युतीच्या माध्यमातून आम्ही जरी भारतीय जनता पार्टी असेल शिंदे शिवसेना असतील यांच्याबरोबर जरी आज, आज आम्ही घटक म्हणून तिथं झालेलो असलो पण ज्या ज्या वेळेस सर्वसामान्यांची कामं असतील ज्या ज्या सर्वसामान्यांच्या अडचणी असतील त्या त्यावेळेस या तालुक्याचा एक कार्य राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी केव्हाही त्यांची बाजू मांडेल आणि जे सत्य इथे सत्तेच राहील या सत्यासाठी आम्ही केव्हाही संघटनेत आहे आगामी निवडणुकीत काय भूमिका घेऊन समोर जाल कारण की आता जिल्हा परिषदच्या असतील किंवा नगरपालिका असतील इतर निवडणुका आहेत त्यात काय मुद्दे घेऊन समोर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवाजीदादा गटाचे जे तालुका अध्यक्ष ते ज्ञानेश्वर रघुनाथ पाटील हे आहे आणि नरेंद्र जंजाळ जे ते उपाध्यक्ष आहेत तर यांच्या माध्यमातून आता पुढे जे तालुक्यातली जे येणाऱ्या निवडणुका आहेत त्याबद्दल चर्चा होईल पण एक राष्ट्रवादीचे एक कार्यकर्ता म्हणून जी जी जबाबदारी माझ्यावर पक्ष देईल ती भूमिका तुम्ही पार पाडायलाच तयार आहे राहिला निवडणुकीच्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या माध्यमातून वरहेल राष्ट्रीय नेते जे ठरवतील ते ठरवल्याप्रमाणे महाविकास आघाडीच्या माध्यमात आपल्या युतीच्या माध्यमातून जी भूमिका पार पाडतील ते पाडतील पण वेळेवर जर त्यांनी स्वतंत्र काही निर्णय घेतला तर ते सुद्धा या पक्षामध्ये एक निर्णय जर घेण्याची क्षमता आहे ते आम्ही निर्माण करू आणि निवडणुकीला सामोर येतो अजितदादांकडून काही तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर आपल्याला मोठं पद देण्यात येणार असल्याची चर्चा आहे नेमकं काही आहे का सर नाही मी पक्षमध्ये प्रवेश केला फक्त आणि प्रवेश करत असताना मी कुठल्याही संघटनेला मी अगदी शिवसेनेमध्ये गेलो होतो तेव्हाही मी कुठलं पद मागितलेलं नव्हतं राष्ट्रवादी आजचा काही माझ्या घरचाच पक्ष आहे त्याच्यामुळे मला इथं पद मागायचे काही मला आवश्यकता नाही पण एवढं सत्य आहे की ज्या ज्या वेळेस संघटना माझ्यावर जबाबदारी देईल ते संघटनेचं कुठल्याही जबाबदारी मी मनाने इतबारेक पार पाडेल यात ते मात्र शंका नाही